पालकमंत्री साहेब व महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य बावनकुळेजी यांच्या हातून होत आहे. तरी सर्वांनी जोराने टाळ्याच्या गडगडाट स्वागत करावा ही विनंती. असे भरपूर सारे उपक्रम येणाऱ्या टाइममध्ये आपल्याला या चॅरिटेबल ट्रस्टच्या अनुषंगाने करायचे आहे. एक चळवळ ही समाजासाठी ही एक क्रांती आहे जी आज तेली समाजाच्या.
भारत माता की. अमरावतीकराचा आवाज असा असेल तर काय होईल? भारत माता की. जरा जोरात दोन्ही हात वर करून भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, संताजी जगनाडे महाराज की. कैलास छाया गिलोरीकरजी गिलोरीकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्यस्तरीय तेली समाजाच्या वतीने उद्योजक मेळावा व समाजभूषण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानाचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला गेला आणि या आयोजनाला प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित प्रांतिक तैलिक महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी तडस साहेब, आपले सर्वांचे सहकारी जगदीश भाऊ गुप्ताजी, कैलास गिरुळकरजी, छायाताई गिरुळकर, दीपकजी गिरुळकर, संजयजी आसवले, अनिताताई तिखिले, संजयजी पाटील, संजयजी हिंगासपुरे, संजयजी तिरथकर, रामेश्वरजी गोदे, विजयजी ढोले, सुनीलजी शाहू, विवेकजी गुलाने, श्रीकृष्णजी माहोरे, एस जी गिलोरकर, सुशीलजी आगरकर, मयूरजी जिरापुरे, चंद्रशेखर पिंपळे, स्वप्नीलजी खेळकर, मोनिकाताई उमक, संतोषजी शिरबाते, राजेंद्रजी बागडे, राजूभाऊ हजारे, श्यामभाऊ पाटील, बाळासाहेब लोहारे, प्रतीकजी पिंपळे, अजयजी गुलाने, चंद्रशेखर जावरे, रामचंद्रजी गुप्ता, चंद्रशेखरजी मेहरे, अनिलजी शाहू, राहुल गिरोळकर, महेशजी खुन मनीषजी खुने, प्रणिताताई शिरभाते, सविताताई भागवत, लीनाताई जावरे, मेघाताई हिंगासपुरे, भारतीताई मोहोकार, पंजाबरावजी तायवाडे, अनिताताई लांजेवार, कीर्तिताई लोरे, व्यासपीठावर उपस्थित अनेक मान्यवर या ठिकाणी आहे. काही नाव सुटले असतील तर क्षमा करावी. समोरही अनेक मान्यवर बसलेले आहे, त्यांची नावे मी, कारण अनेक मान्यवर समोर आहेत. प्रवीण पोटे पाटील मला वाटतं पुढच्या कार्यक्रमाला गेले आहेत. खरं तर मी आपले सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. या कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागतही करतो. पण हे करत असताना मला येण्याकरता थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी सर्वांची मनापासून क्षमा मागतो. आपण सर्वांनी मला क्षमा केली असाल असं मी समजतो. खरं तर आज अत्यंत महत्त्वाचं, जे समाजाला ज्या विषयाची गरज आहे, समाजाला ज्या दिशेने न्यायचं आहे, तो दिशा देणारा कार्यक्रम आजचा कार्यक्रम आहे. उमगताई तुम्ही शांत बसा कधीतरी, उमगताई शांत बसा. खरं तर आज समाजाला कुठे न्यायचं, कसं वळण द्यायचं, आपल्या येणाऱ्या पिढीला या ठिकाणी नव्याण्णव टक्केपर्यंत गुण घेऊन आलेली ही जे विकसित भारताची पिढी आहे, या पिढीला संपूर्ण जगामध्ये जी ऑपॉर्च्युनिटी आहे, आज संपूर्ण जग वाट बघताय की भारत देशाची ही उच्च शिक्षित, विद्याविभूषित आणि संस्कारमय पिढी ही आमच्या देशामध्ये यावी आणि उद्याचं हे जगातलं सर्वोत्कृष्ट मानव संसाधन तयार व्हावं, याकरताचा एक मोठी ऑपॉर्च्युनिटी संपूर्ण जगामध्ये भारताला निर्माण झाली आहे. आणि म्हणून मी आधीच सांगितलं की माननीय आपल्या कैलासजींनी, गिरुळकरजींनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमाची उंची फार महत्त्वाची आहे. कार्यक्रमाला किती लोक आले, कुठनं आले, कुठनं त्या ठिकाणी समाज बांधव आले, यापेक्षा या कार्यक्रमातनं काय होणार आहे, या कार्यक्रमातनं माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्प पूर्ण होणार आहे.
दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत म्हणजे काय आहे? तर विकसित भारतमध्ये स्किल इंडिया, डिजिटल इंडिया या देशातला खऱ्या अर्थाने संपूर्ण भारतामध्ये सर्वोत्तम देश आज जगातले जवळपास आज जगातले जवळपास सत्तर टक्के देश एकशे ब्याण्णव देशापैकी हे वयाच्या पंचेचाळीसच्या वर गेले आहेत. तिथलं मानव संसाधन म्हातारपणाकडे गेलं आहे. पुढच्या वीस वर्षानंतर जगातले जवळपास शंभरच्या वर देश असे असतील ज्याकडे युवा मानव संसाधन नसेल. आणि मग अशा वेळी जगातले हे जे देश आहे ज्याच्याकडे मानव संसाधन नसणार आहे, युवा मानव संसाधन नसणार आहे, त्या देशाला मानव संसाधन देण्याची क्षमता कुणामध्ये आहे? तर आपल्या भारत देशामध्ये आहे. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी संपूर्ण जगाचं नेतृत्व करताना पुढच्या वीस वर्षाच्या पिढीला प्लॅटफॉर्म तयार, अमेरिकेचे, रशियाचे, ऑस्ट्रेलियाचे, न्यूझीलंडचे त्या ठिकाणी डॉक्टर कोण असणार, तिथले वकील कोण असणार, पूर्ण एशियामध्ये नर्सिंग कोण करणार? तुमच्या दोन घराआड, आपल्या दोन आपल्या दोन घराआड एक मुलगा एक मुलगी जगातल्या कुठल्या तरी देशामध्ये असणार आहे, भारत देशात नसणार आहे. कारण भारताला, जगाला भारताची गरज आहे, जगाला पाकिस्तानची गरज नाही आहे, बांगलादेशची गरज नाही आहे, बांगलादेशी पाकिस्तानाच्या विचाराची जगाला गरज नाही आहे. तर जगातल्या सर्व देशाला गरज कुणाची आहे? भगवान प्रभू रामचंद्राचा, भगवान श्रीकृष्णाचा, भगवान तथागत गौतम बुद्धाचा देश, ज्या देशामध्ये संस्कार आहे, अशा संस्कारमय देशाची, संस्कारमय देशाच्या पिढीची गरज जगाला आहे. भारत जगातला कुठलाही देश भारताला पसंती का देतो आहे? तो मोदीजीला पसंती का देतो आहे? काही सर्व देशांनी आता अनुभवलेला आहे की भारत देशातला युवा हा संस्कारित आहे, तो संस्कारमय आहे. आणि त्यामुळे आपली सर्वांची जबाबदारी काय आहे, माझी तुमची, की एकविसाव्या शतकाची पिढी घडवताना दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत घडवताना देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्र मांडला असताना आपली जबाबदारी काय आहे? लहान लहान मुलं आपल्या घरी आहेत, जे मुलं आता आपल्याकडे दहावीत आहे, बारावीत आहे, आठवीत आहे, नववीत आहे, हे मानव संसाधन हे उच्च विद्याविभूषित झालंच पाहिजे.
पण संस्कारमय निर्माण झालं पाहिजे. जर दहावीमध्ये मुलगा आहे, तो हुशार आहे, तो प्रचंड ताकदवान आहे, तो जगातलं कुठलंही मेरिट मिळू शकतं, पण दुसऱ्या हातामध्ये जर सिगरेट असेल, दुसऱ्या हातामध्ये जर त्याचा तो, तो त्या दुसऱ्या हातात जर त्याच्या ठिकाणी त्याला कुठला तरी व्यसन असेल, तर व्यसनाधीन परिवार, व्यसनाधीन समाज हा किती उच्च विद्याविभूषित असेल तो समाज पुढे जाऊ शकत नाही. आणि त्यामुळं दोन्ही बाबीकडे लक्ष द्यायची गरज आहे. एकीकडे दोन हजार सत्तेचाळीसची पिढी घडवण्याकरता, जगातला सर्वोत्तम भारत घडवण्याकरता, जगातला सर्वोत्तम परिवार बनवण्याकरता आपल्याला संस्कारमय पिढी निर्माण करायची आहे आणि उच्च विद्याविभूषित पिढी निर्माण करायची आहे. आता तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणली आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली आहे आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये उद्याचा महाराष्ट्राचा वकील मराठीमध्ये होऊ शकतो. म्हणजे आता डॉक्टर, इंजिनियर, चार्टर अकाउंटंट जे जे त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षण घ्यायचे असेल, इंग्रजी भाषेसोबत आपल्यासोबत मराठी भाषा सुद्धा त्या ठिकाणी पदवीमध्ये मिळू शकतं. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्या राज्यात तुम्ही राहता त्या राज्याची भाषा ही त्या ठिकाणी तुम्हाला शिकून आपल्याला आपली पॉलिसी, आपल्याला आपलं शिक्षण घेता येतं. आणि म्हणून या ठिकाणी नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून या ठिकाणी जी अकॅडमी आहे गिरुडकरजी, आपल्याला केंद्रीय नॅशनल पॉलिसीच्या माध्यमातून आपल्या मुलांना घडवा लागेल. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, पण आज मी या ठिकाणी एवढंच सांगेल की भारत देश हा मजबूत होत चालला आहे. आज बघा, आपल्या सर्वांकरता आज गर्वाची गोष्ट आहे. आपण बघितला तो दिवस की ज्या दिवशी पाकिस्तानचे दहशतवादी आले, पहलगाममध्ये येऊन आपल्या देशातल्या सव्वीस परिवाराचं सिंदूर उजळून टाकलं. आईसमोर मुलाला, पत्नीसोबत नवऱ्याला, मुलांसमोर वडिलाला धर्म विचारून गोळ्या मारल्या. हिंदू असेल तर गोळ्या खा, डोक्यात गोळ्या मारून सव्वीस लोकांचे प्राण घेऊन टाकले, म्हणजे सिंदूर उजळून टाकला महिलांचा. आणि अशी घटना ही पाकिस्तानमधून दहशतवादी येतात, पहलगाममध्ये येतात आणि आपल्या देशाला उद्ध्वस्त करण्याचं कटकारस्थान करतात. तो दिवस जर बघितला, तो दिवस आपल्याकरता अत्यंत वाईट दिवस आपण बघितला. पण आपण असं सरकार तयार केलं, असे प्रधानमंत्री या देशामध्ये आहेत मोदीजी, ज्या प्रधानमंत्र्याला आपण मतदान केलं. आज बघा, आपल्या मोदीजींनी आपल्या सर्वांना आपल्याला आदर्श वाटला पाहिजे की ते आठ दिवस काहीच शांत राहिले, शांतपणे हाताळलं आणि आठ दिवसानंतर जेवढा वेळ नाश्ता करायला लागतो, नाश्ता करायला पंधरा मिनिट लागतो, जेवण करायला तीस मिनिट लागतात, तीस मिनिट लागतात. चौदा मिनिटात मोदीजींनी पाकिस्तानमध्ये घुसून घुसून नऊ दहशतवादी हल्ले म्हणजे नऊ दहशतवादी त्या ठिकाणी स्पॉट जे आहे जे आहे जिथनं भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर दहशतवादी येत होते ते स्थळं चौदा मिनिटाच्या आतमध्ये उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. आणि एक सिंदूर, ऑपरेशन सिंदूर, शेवटी आपलं सरकार हे समाजाच्या जनतेच्या हिताकरता तुमच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे याकरता काम करताय. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेले कैलासजी असतील, छायाताई असतील, त्यांची चॅरिटेबल संस्था असेल, त्यांनी ज्या पद्धतीने या अमरावती जिल्ह्यामध्ये, वर्धा जिल्ह्यामध्ये समाजाच्या प्रत्येक घरोघरी जाऊन उद्योजकता मेळावा, समाजभूषण गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आयोजित केला आणि एक चांगलं संघटित समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी सर्वच समाजाला एक आव्हान केलं होतं, सर्व सर्व समाजाला एक दिशा दिली होती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिशा येताना असं म्हटलं होतं की मजबूत समाज, संघटित समाज जर असला तर संघटित समाज हा संघर्ष निर्माण करू शकतो. घरात जर चार भाऊ आहे, चार भाऊ वेगवेगळे असले तर चार भावांना वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना नुकसान करण्याकरता कोणीही तयार होतं, पण एकत्रित जर घर असलं, एकत्रित परिवार असेल तर त्या परिवाराकडे दुसरा व्यक्ती, बाहेरचा व्यक्ती त्या परिवाराकडे त्यांना त्या ठिकाणी त्या परिवाराकडे नुकसान करण्याकरता प्रचंड विचार करावा लागतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे की संघटित समाज हा प्रत्येक समाजाने केला पाहिजे. तो काय एका समाजाकरता त्यांनी दिशा नव्हती दाखवली, सर्वच समाजाला म्हटलं होतं की संघटित समाज हा जर असेल तर त्या संघटित समाजावर कोणी अन्याय करू शकत नाही. संघटित समाज जर असेल तर संघर्ष निर्माण असतो. एखाद्या समाज बांधवावर, एखाद्या परिवारावर जर रात्री बेरात्री अपरात्री जर कोणी अन्याय केला तर संपूर्ण संघटित समाज त्या ठिकाणी त्या परिवाराच्या मागे उभा राहायला पाहिजे. हा खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी दिलेला मूलमंत्र होता. मग हा मूलमंत्र एक बौद्ध समाजाने सम-, बौद्ध समाजाने आणि इतर समाजांनी हा तात्काळ स्वीकारला, संघटित समाज निर्माण झाला. पण देशातले संघटित होण्याकरता सत्तर सत्तर वर्ष लागले. कारण संघटित समाजाचा मूलमंत्र काय आहे की संघर्ष निर्माण करण्याची क्षमता संघटित समाजामध्ये निर्माण होते. संघटित समाज जर असला तर चॅरिटेबल संस्था तयार होतात, चॅरिटेबल संस्था तयार होतात, प्रांतिक तेली समाजासारख्या संघटना त्या ठिकाणी संघटित समाजातून तयार होतात. गरीब समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला सर्व, सर्व समाज का सर्व समाजामधले सर्वच परिवार काही आज समृद्ध नाही आहे. या समाजामध्ये असे समाजातले अजूनही असे परिवार आहे ज्या परिवारामध्ये संध्याकाळी जेवणाची व्यवस्था नाही आहे. असं नाही आहे समाज समृद्ध आहे, काही अंशी समाज समृद्ध आहे, पण समाजामध्ये असा अजूनही वर्ग आहे तो बीपीएल मध्ये आहे, अजूनही तो झोपडपट्टीत राहतो आहे, अजूनही समाजाचा शेवटचा गरीब माणूस ज्याला अन्न मिळत नाही आहे, या गरीब माणसाला आपल्या संघटनेपासून आपल्या संघटनेने त्यांचं शोधकार्य करून या ट्रस्टच्या माध्यमातून किंवा प्रांतिक तेली संघटनेच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून त्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काय करता येईल याचा विचार करण्याकरता आजचा कार्यक्रम आहे. जर आपण हा विचार करू शकलो, आजच्या कार्यक्रमातनं मी चार घरांना त्यांची आर्थिक स्थिती वर करू शकलो. आज मी जर चार परिवाराकरता करू शकलो की चार लोकांना रोजगार मला देता आला, चार आपल्या महिला बचत गटांना आपण त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता आल्या. माननीय मोदींच्या सरकारच्या, देवेंद्र फडणवीस सरकारच्या अशा अशा योजना आहेत ज्या समाजाच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता आपण पुढे नेऊ शकतो. त्या योजना करण्याकरता ही ट्रस्ट काम करते आहे. आणि माननीय गिल्लोरकरजी आणि माननीय तडस साहेब, मी तुम्हाला आव्हान करतो की महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथ शिंदे सरकार, अजित पवारांचं सरकार, जे सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे दोन हजार एकोणतीस पर्यंत, मी तुम्हाला वचन द्यायला आलो आहे, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्ही असे परिवार ज्या परिवाराला अजूनही सरकारनी त्या सरकारच्या व्यवस्था पोहोचल्या नाहीत, सरकारचे घरकुलं पोहोचले नाहीत, अजूनही असे गरीब परिवार आहेत ज्या परिवाराला सरकारच्या मदतीची गरज आहे, अजूनही असे गरीब परिवार समाजामध्ये आहेत ज्या समाजामधल्या गरीब परिवारांना केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना मिळत नाही. एक बसलेल्या या ठिकाणची एका व्यक्तीनी, आमच्या लाडक्या बहिणी बसल्या आहेत, आमचे मी एक कार्य असं करील ज्या कार्यातनं समाजाचा एका व्यक्तीच्या जीवनामध्ये मी काहीतरी उजेड पडेल, मी त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन करेल.
असं कार्य मी वरच्या आणि खालच्या बसलेल्या एका एका व्यक्तीने विचार करून केला पाहिजे. शेवटी माझं घर, माझा परिवार, माझी पत्नी, माझे मुलं तर आम्हाला आहेत, आपले आईवडील आपल्याला सांभाळतच आहे, पण हे सांभाळत असताना समाजाचं एक घर मी सांभाळलं, ज्यातनं मी त्याच्या घरी अंधार आहे उजीड लावू करतो उजीड करू शकलो, ज्या ठिकाणी दिवा लावू शकलो ज्या ठिकाणी दिवाच जळत नाही. असं कुठं घर आपल्या समाजामध्ये आहे का? असं कुठं घर या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात दिसत आहे का? आपण ज्या परिसरात सामाजिक कार्य करतो, ज्या परिसरात आपण राहतो, त्या परिसरामध्ये एक तरी घराला आपण या ठिकाणी पुढे नेऊ शकतो का? त्या घराला एकतरी सरकारची, केंद्र सरकारची, राज्य सरकारची योजना देऊ शकतो का? जर केंद्र सरकार राज्य सरकारची योजना देऊ शकत नाही तर किमान आमच्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याकडनं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं काही तिथे मदत पोहोचू शकतो का? आमच्या प्रांतिक तैलिक समाजाच्या वतीने काही मदत करू शकतो का? गिरुळकर ट्रस्टच्या माध्यमातून काही मदत करू शकतो का? पण हा विचार आपण जर या ठिकाणी केला, नाही तर कार्यक्रमाला आलो, कार्यक्रमातनं गेलो, एवढा विचार करू नका. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचा विचार या व्यासपीठावर झाला पाहिजे. जर तो होणार नसेल तर मग उद्योजकता मेळावा होईल, आपापले कामं होतील, आपण उद्योग देऊ लोकांना, त्याचे मी योजना तयार करणार आहे पुढच्या काळामध्ये. पण हे देताना मात्र एक घरांचं भलं, एक घराचं भलं मी करू शकतो का याचा विचार आपण केला पाहिजे. शेवटी जेव्हा आपण जन्म घेतला आहे या पृथ्वी तलावर, तर तीन ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला त्या आईवडिलांना कधीही, सर्वांना माझं आव्हान आहे, ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला त्या आईवडिलांना कधीही माझा मुलगा किंवा माझी मुलगी आदर्श नाही आहे, माझ्यामुळे माझ्या आईवडिलाच्या डोळ्यात कधी पाणी येईल हा दिवस कधी आपल्या जीवनात येऊ देऊ नका. माझ्यामुळे माझ्या आईवडिलाच्या डोळ्यात पाणी येईल हा दिवस कुणाच्याही घरी येऊ देऊ नका. त्यांच्या डोळ्यात जर पाणी येत असेल तर आपला जन्म घेऊन फायदा नाही. दुसरं कर्ज आपल्यावर आहे समाजाचं. समाज म्हणजे काही तेली समाजात नाही आहे. ज्या समाजात आपण जन्म घेतलाय त्या समाजाचं काही ना काही भलं करून शेवटी जन्म मृत्यूचा वेळा प्रत्येकाला आहे, काही आपण परमनंट नाही आहोत. काही काही लोक असे जगतात की मला कधी जीवनात मरणच नाही, मी अमर आहे असेच जगतात. म्हणजे दोन लोक फार वाईट जगतात. एक तर पदावर बसलेला, म्हणजे पदावर बसले म्हणजे माझ्यासारखा, हा असा समजतो पदावर बसल्यावर मी परमनंट आहे, त्याला माहीत नाही पाच वर्ष केव्हा गेले, केव्हा खुर्ची आली, केव्हा चालली गेली. पदावर बसलेले माणसं समजतात मी सत्तर वर्षाकरता, ऐंशी वर्षाकरता आहे. ते पाच वर्षाकरता असतात, कारण तुम्ही पाच वर्षाकरता निवडून येतात. आणि दुसरं, काही लोक असे जगतात की मला कधी मरणच नाही, अमर आहे मी. आपण जर विचार केला प्रत्येकाने रोज जर की मला कधीतरी या जगाला निरोप द्यायचा आहे आणि तो जर विचार करून जगला तर आपल्या परिवारासोबत एका परिवाराचं मी भलं केलेलं आहे, हे जे समाधान आपल्या मनाला आहे याच्यातनं खऱ्या अर्थाने समाजाचं कर्ज चुकेल. म्हणून समाजाचं कर्ज प्रत्येकाने सोडवलं पाहिजे. आणि तिसरं महत्वाचं आहे, ज्या जमिनीत आपला जन्म झाला, ज्या भागात आपला जन्म झाला, तो गाव असेल, खेळ असेल, शहर असेल, नगर असेल, त्या उद्योजकता मेळावा घ्या, बावनकुळेला बोलवा, तळस साहेबाला बोलवा, कार्यक्रम करा, जेवण खावण करा, इतका कार्यक्रमाचे खर्च करा, कुणाची देणगी घ्यायची नाही, ट्रस्ट मार्फत कार्यक्रम करायचा आहे. कारण काय, त्यांनी हा विचार केला आहे की समाजाचं आणि या मातीचं कर्ज माझ्यावर आहे, म्हणून मला हे कार्य करायचं आहे. आणि त्या कार्यातनं त्यांनी या ठिकाणी हा प्रपंच उभा केला आहे, म्हणून त्यांनी हा प्रपंच उभा केला आहे. तुम्हाला सर्वांना बोलवलं, एवढा मोठा हार आणला आणि ते काय काय आणलं, का कारण कारण काय की बावनकुळे येतील, तळससाहेब येतील, आपल्या समाजाचे लोक एक येतील, त्यातनं काही आपल्या समाजाला आपण काही चर्चा करू, समाजाचं काही प्रबोधन करू, तुमच्याकडनं काही मी शिकेल, माझ्याकडनं तुम्ही काही शिकाल, एकविसाव्या शतकातला भारत निर्माण आपण करू, विकसित भारताचा संकल्प करू, विकसित महाराष्ट्राचा संकल्प करू, विकसित अमरावतीचा संकल्प करू, हे सर्व करू, आपल्या समाजाचा विकासाचा संकल्प करू, आपल्या परिवाराच्या विकासाचा आपण संकल्प करू, आपल्या मुलाबाळाच्या भविष्याचा आपण संकल्प करू, हे सारा. आणि त्यामुळे हा होत असताना मात्र तुमची माझी जबाबदारी जी आहे ती पूर्ण पार करावी लागेल. तुमची जबाब राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अभिप्रेत केलेला, संत गाडगे महाराजांनी त्या ठिकाणी सुचवलेला, रुजवलेला समाजाचा विचार आपल्याला या ठिकाणी पुढे न्यावा लागेल. आणि संत जगनाडे महाराजांनी जो विचार आपल्या समाजाला दिला तो पुढचा विचार हा पुढच्या येणाऱ्या पिढीला संस्कारमय करण्याकरता.
या कार्यक्रमामध्ये आता सामोरे वळताना गुणवंत विद्यार्थी आपल्या समाजाचे टॉप विद्यार्थ्यांना मंचावर घेऊन येते मी. सर्वप्रथम दहावीचे विद्यार्थी with ninety seven percent Aaradhya Navghare to please join the stage. Ninety eight percent Radha Gedam please join the stage. Ninety seven percent Kanak Dhage please join the stage. Adhiraj Deshmukh, Shyam Bhau Raja Chaughade, Gauri Gadbail, Rohit Prasad, Surabhi Sunil Mehre, Khushi Natal हे दहावीचे आपले गुणवंत विद्यार्थी. एकदा टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या पुन्हा एकदा. On the ninety eight percent Radha Gedam, ninety seven Aaradhya Nav, on the ninety eight percent Radha Gedam.